जागतिक महिला दिनी घेण्यात आल्या विविध स्पर्धा. टायगर ग्रुप व मनसेतर्फे घेण्यात आला महिलांसाठी कार्यक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त BULDHANA शहरातील सोळंके लेआउटमध्ये विविध स्पर्धा घेण्यात आल्या. मनसेचे शहर प्रमुख तथा टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष मनोज पवार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. 10 मार्चला सायंकाळी आयोजित या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी बॉल पासिंग, बकेट बॉल, पकडापकडी, वेशभूषा यांसह विविध स्पर्धा घेण्यात आल्या व विजेत्या महिलांना मनोज पवार यांच्या वतीने आकर्षक बक्षिसांचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांना अल्पोपहार वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार रणजित राजपूत व दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर गायत्रीताई सावजी यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मनसेचे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे, जिल्हा उपाध्यक्ष राजेश परिहार, प्रदीप भवर, नारायण बापू देशमुख उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सौ नेहा शिरसाट, अनिता मुळे, दुर्गा कोवे, काजल पवार, रेखा तायडे, करुणा पवार, शारदा पवार, स्वाती सातव, समीक्षा मेहरकर, वैशाली टेकाळे, चंदा बेलसरे, वैशाली सिरसाट यांचा सहभाग होता.
राऊंड पूर्ण करा, राऊंड पूर्ण करा.
मोठा मस्त की जरीचा फेटा काय मजा जाते तर काढते बगडा आणि पांडुरंग पाटलाच नाव घेते दिवस गेला सगळा.
हळदी कुंकाचा हळदी कुंकान भरल्या पाट्या, गावगावी वाटल्या चिट्ट्या. नाव घेती एक बापाची लेक, नाव घेती गहीन पांडुरंगची बहीण, नाव घेती रत्नी तुकारामची पुतणी, नाव घेती काशी धनगराची भाशी, नाव घेती तानी तर दिनकरावची राणी.
शिरपूर, नागपूर, कानपूर, पंढरपूर, कोल्हापूर, जयपूर, नागपूर, शिरपूर. चला. कोल्हापूर, जयपूर. चला. जोरदार टाळ्या.
लावते सदा श्रीरामकृष्ण ही त्यांची राधा.
तुकोबा जगाचा वाचलास रे, तुकोबा जगाचा वाचलास रे, जेनी संग जळू लागलास रे, जेनी संग जळू लागलास रे, असा बाई चंद उघळीतो गंध लक्ष्मीचा.
नाही का बाई, नाव
काहीतरी करून दाखवा.
गोव्याची काजू, जळगावची केळी, प्रशांत रावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
या, काय करता? बरं बरं.
आजी.
65.
65 वर्ष वय. आता तुम्ही मला सांगा की तुमच्या वेळेस आतापर्यंत तुम्ही जे कामं केले, भांडेवाली कपडेवाली घरी लावली होती का कधी?
नाही.
मग असं वाटतं का त्याच्यामुळे तुमची तब्येत एकदम व्यवस्थित आहे आतापर्यंत?
कथा शबरी की जैसे जुड़ गई है मेरी कहानी से, न रोको आज धुलने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश है मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए.
आणि यानंतर पकडीमध्ये मला वाटतं आपण जे नंबर घेतले होते 4 5 3 तेच पकडापकडी का? तेच आहे. 2 3.